ज्येष्ठ अभिनेत्री nayana apte यांनी नाटक, मालिका, चित्रपट अशा विविध माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. आजही त्या कलाविश्वात कार्यरत आहेत. अलीकडेच त्यांनी एका मुलाखतीत बॉलिवूड सिनेमात काम करण्यासंबंधित एक किस्सा सांगितला. रामानंद सागर यांच्या चरस सिनेमाचा हा किस्सा. या सिनेमात हेमा मालिनी आणि धर्मेंद्र मुख्य भूमिकेत होते. हा सिनेमा केवळ एका बिकिनी सीनमुळे nayana apte यांनी नाकारल्याचं सांगितलं. याविषयी त्या म्हणाल्या, सिनेमातील एका सीनसाठी रामानंद सागर यांनी मला बिकिनी घालावी लागेल असं सांगितलं. तशी भूमिकेची गरज होती, कारण ती भूमिकाच तशी होती. पण त्यावर मी त्यांना म्हटलं की सागर साहेब, मला त्यामध्ये विचित्र वाटेल, त्या ड्रेसमध्ये मला अवघडल्यासारखं होईल. तुम्ही मला एखादा स्विमसूट द्या, तो मी घालेन, पण अशा कपड्यांमध्ये मी काम करू शकणार नाही. मला जर चांगलं काम करायचं असेल तर त्यासाठी मला त्याप्रमाणे कपडे तुम्ही द्या.